तुम्ही कधी असा पदार्थ ट्राय केला आहे का हो? सातारा जिल्ह्यात महाद्या हा एक प्रसिद्ध आणि खास पदार्थ आहे. हा पदार्थ शेंगदाणा आणि कांद्यापासून बनवला जातो. घरामध्ये जर काही भाजीला नसेल किंवा रोजच्या भाज्या खाऊन तुम्हाला जर कंटाळा आला असेल तर तुम्ही असा सातारी स्पेशल शेंगदाण्याचा पदार्थ नक्की भाजीमध्ये बनवून खा, खायला खूप टेस्टी लागतो. चला तर वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाणे आपल्याला इथं भाजून घ्यायचे आहेत. महाद्या बनवताना नेहमी शेंगदाणे भाजूनच घ्यायचे. त्याचं कारण हे आहे की शेंगदाणे भाजताना एकदम मध्यम आचेवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत ते चांगले शेंगदाणे भाजले जातात आणि भाजीला चांगलं असं तेलसुद्धा सुटतं. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजून झालेले आहेत, गार करण्यासाठी सेपरेट ठेवून दिलेत. शेंगदाणा आणि कांदा यापासून हा महाद्या बनला जातो, त्याच्यामुळे शेंगदाणे आणि कांदे इथं जास्त प्रमाणामध्ये वापरायचे आहेत. तुम्ही बघू शकता मोठ्या आकारामध्ये मी तिथं 3 कांदे घेतलेले आहेत आणि एकदम असे बारीक चिरून घ्यायचे ते कांदे. आणि शेंगदाणेसुद्धा इथे थंड झालेले आहेत, टरपाल व्यवस्थित ह्याच्यावरचं निघत आहे, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत चांगले भाजले गेलेले आहेत. आता महाद्या बनवताना एक खास टेस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल महाद्याला तर तुम्ही ते शेंगदाणे कुटून घ्यायचे आहेत, मिक्सरला अजिबात बारीक करून घ्यायचे नाही. हे शेंगदाणे बारीक करताना एक काळजी घ्यायची आहे की पूर्णपणे याचा बारीक कूट न करता मध्यम असा आपल्याला कूट ठेवायचा आहे, म्हणजेच काय मोठाड असा ओबडधोबड हा कूट करून घ्यायचा आहे. एकदम बारीक रोजच्या भाजीला जसं कूट वापरतो तसं आपल्याला इथं कूट नाही तसा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता असा ओबडधोबड कूट आपल्याला करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने सगळ्या शेंगदाण्याचा आपल्याला ओबडधोबड असा कूट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता प्लेटमध्ये मी पूर्ण कूट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता हा महाद्या कसा बनवायचा ते बघून घेऊयात. एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, एक पळी तेल घेतलेलं आहे, मध्यम गॅस करून घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा सोनेरी रंग येईस्तोपर्यंत चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजेच काय होतं महाद्यामध्ये त्याची चांगली चव उतरते. तुम्ही बघू शकताय सोनेरी रंग येईस्तोपर्यंत कांदा चांगला भाजून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून झाल्यानंतर ना चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं, काही मसाले ॲड करायचे आहेत. अर्धा चमच हळद घेतलेली आहे, तरी मसाला घेतलेला आहे. आणि महाद्यामध्ये खास असं तिखट वापरलं जातं ते म्हणजे कांदा आणि लसणाचं. काळं तिखट असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मेन मसाला हा कांदा आणि लसणाचा आहे, तो आपल्याला इथे 2 चमच घ्यायचा आहे. जर तुम्हाला महाद्या झणझणीत पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी घेतलेलं आहे, पाणी घेऊन चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यावरती मीडियम गॅसवरती एक झाकण ठेवायचं 1 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं तेल सुटलेलं आहे, कलरसुद्धा अप्रतिम असा आलेला आहे. कलर चांगला असा आल्यानंतर तेल व्यवस्थित सुटल्यानंतर आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे तो याच्यामध्ये चांगला सगळीकडून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित मसाला लागला गेला पाहिजे. मसाल्यांमध्ये कूट चांगला मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे मीडियमच ठेवायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं अर्धा ग्लासच्या वर इथे मी पाणी वापरलेलं आहे. थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची. मध्यम गॅसवरतीच आपल्याला इथे झाकण ठेवायचं 1 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे. पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवायचं. तर तुम्ही बघू शकताय तेल किती सुंदर सुटलेलं आहे, कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे महाद्याला. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की शेंगदाणे कशा पद्धतीने भाजून घ्यायचे. जर शेंगदाणे तुम्ही एकदम मध्यम आचेवरती भाजून घेतले म्हणजे ते आतपर्यंत भाजले जातात व्यवस्थित आणि अशा पद्धतीने महाद्याला तेल चांगलं सुटतं आणि आपण जे मसाले वापरलेले आहेत त्याच्यामुळे याला कलरसुद्धा अप्रतिम आणि टेस्टसुद्धा छान येते. महाद्या बनवून झालेला आहे. आता महाद्या कशा बरं खायचा, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता, पण भाकरीसोबत अधिक टेस्टी लागतो. महाद्यामध्ये थोडंसं आपल्याला दही टाकून खाल्लं तर महाद्याची टेस्ट अजून वाढते. कधी असा पदार्थ ट्राय केला नसेल तर आज तुम्ही नक्कीच असा प्रकारचा mahadya बनवून खा आणि मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा.